तर नमस्कार मंडळी. मिलिंद, मला एक थोडक्यात सांग ना की नेमका हा व्हिडिओ कशाबद्दल आहे तो?
लालबागचा राजा इथे आता आपण आलो आहोत आणि मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त विभागात जी शेतकरी असो किंवा तिथला सामान्य नागरिक असो, तिथला त्यांच्या त्या आसमानी संकटामुळे एकदम हलाल झाले होते. त्या पूरग्रस्त विभागात त्यांचे सगळे वस्तू वाहून गेल्या वस्तू वगैरे, त्यांना जीवनावश्यक वस्तू मिळाव्यात वगैरे, तर सरकारने मदत केलीच आहे. परत अनेक संस्थाही त्या मदतीसाठी धावल्या आहेत वगैरे. पण त्यातल्या त्यात जी गरज असते शैक्षणिक साहित्याची, ती शैक्षणिक साहित्य घेऊन लालबागचा राजा मंडळ म्हणजे सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य आहे. त्यात वह्या, पुस्तकं पण आहेत, म्हणजे पहिली ते दहावीपर्यंतची पुस्तकं आहेत, वह्या आहेत, जेवणाचा डबा, नंतर पाण्याची बॉटल, दप्तर, असं शैक्षणिक साहित्याचा संच घेऊन जवळपास 5000च्या आसपास आहे. त्या संच घेऊन धाराशिव, माढा या गावात लालबागचा राजा मंडळ चाललेलं आहे.
आणि माझ्या मते गेल्या आठवड्यात पण मुख्यमंत्र्यांना निधी दिली.
हो हो, 50 लाखाची मदत सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 50 लाखाचा जो चेक होता तो सुपूर्द केला त्यांच्याकडे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तिथे टाक, तिथे बॅग आहे समोरच्या गाडी येते.
श्री गणेशाय नमः. विघ्नेश्वराय वरदाय सुरभ्या लंबोदराय सकलाय जगत्ताय नागान्नाय सूर्यज्ञवता गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा. शुक्लांबरधरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. वर्णानां संघानां दशानां शांती मंगलानां च कर्तारो वंदे बाण विनायक हरे सिद्ध्यर्थ पूजितय सुरासुर सर्वविघ्न हर तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती अंजनानंदनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशामक्षान्तारं वंदे लंका भयंकरं उलंग सिंधो सलं फलिलं यशोकवाणी जनकात्मजाय आदाय ते नौता लंका नमां तं प्राञ्जलिराञ्जनेयम् आपदामपहर्तारं दातारं संपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. या देव सर्वभूतेषु कारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देव सर्वभूतेषु बाधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. बोला बजरंग बली की अंबे माते की Lalbaugcha
लालबागच्या राजाचा
गणपती बाप्पा.
लावला लावला.
सगळे येऊन दे, सगळे येऊ दे.
अरे लालबागच्या राजाचा.
सगळे येऊन देतात.
ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
लालबागच्या राजाचा.
हा, चला ए.
अरे असा फोटो काढायला पाहिजे होता. एक एक करा जरा मागे बसा. काय काय वस्तू आहे?
ते दुसऱ्या पत्रकारांना पण
संभाजीनगर, औरंगाबाद, औरंगाबाद दर्शन.
आपणच मागे होऊया.
कोण राहिले थांबे?
एक मिनिट.
लालबागच्या राजाचा.
डबे पाठवतायत शालेय विद्यार्थ्यांसाठी, काय सांगाल?
मराठवाड्यातील जी काही पूरग्रस्तांची अतिवृष्टीमुळे झालेली परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याचा लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ प्रयत्न करते. आम्ही आता संपूर्ण लालबागची टीम मराठवाडा येथे रवाना होतो. एक शैक्षणिक साहित्य वाटप आहे, वह्या आहेत, पुस्तकं आहेत, त्याप्रमाणे मुलांच्या जेवणाचे डबे आहेत, वॉटर बॅग्स आहेत, त्याप्रमाणे पेन्सिल, कंपास, असं संपूर्ण शैक्षणिक साहित्य वाटप त्या ठिकाणी सोलापूर, माढा, त्याप्रमाणे धाराशिव येथील कळंब त्या ठिकाणी संपूर्ण करण्याचा मानस आहे उद्या. आणि त्या पद्धतीने एक खारीचा वाटा लालबाग राजा मंडळ त्या अतिवृष्टीमध्ये उचलण्याचा प्रयत्न करतो.
शाळेतल्या मुलांसाठी तुम्ही म्हणजे कुठल्या वर्गांची पुस्तकं वाटणार आहे, त्यासाठी काही निकष ठेवले आहेत का?
इयत्ता पहिलीपासून इयत्ता 12वीपर्यंत संपूर्ण पुस्तकं जेवढी आम्हाला मिळाली तेवढी संपूर्ण पुस्तकं घेतली. त्या ठिकाणच्या अनेक संस्थांशी देखील आम्ही संपर्क साधलेला आहे. त्या पद्धतीने शालेय पुस्तके घेतलेली आहेत, वह्या देखील घेतलेल्या आहेत, कारण संपूर्ण संसार काही लोकांचा उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे मला वाटत नाही की घरात काही राहिलं असेल. हा एक खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न मंडळ करतो.
किती मदत आणि कुठून कुठून तुम्हाला या उपक्रमासाठी आली आहे?
ही संपूर्ण मंडळामार्फतच मदत केली जाते. ही संपूर्ण मदत लालबागचा राजा मंडळ करते. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 50 लाख रुपयाचा धनादेश आताच दिलेला आहे आम्ही 4 वर्षापूर्वी. आणि अजून देखील त्या पद्धतीने संपूर्ण मराठवाड्यामधील त्या संपूर्ण आपदग्रस्त शेतकऱ्यांना, त्याचप्रमाणे नागरिकांना सांभाळण्याचं एक लालबागचा राजा त्यांना आशीर्वाद रूपी पाठबळ देऊ दे, या रूपाने आम्ही तो एक खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करतो.
एक मिनिट, उभे आहात शालेय विद्यार्थ्यांना मराठवाड्यामध्ये काय अधिक माहिती द्याल?
मराठवाड्यामध्ये नुकतीच झालेली संपूर्ण अतिवृष्टी आणि तेथील संपूर्ण शेतकरी, त्याप्रमाणे नागरिक अतिशय भीषण अवस्थेमध्ये आहे. यापूर्वी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आम्ही नुकताच 50 लाख रुपयाचा धनादेश दिलेला आहे आणि आता देखील आहे संपूर्ण शैक्षणिक साहित्य, पुस्तकं आहेत, वह्या आहेत, मुलांचा जेवणाचा डबा आहे, वॉटर बॅग आहे, कंपास आहे, अशा पद्धतीने संपूर्ण देऊन एक मराठवाड्यातील लोकांना, तेथील शेतकऱ्यांना खारीचा वाटा उचलण्याचा एक प्रयत्न मंडळ करते लालबागचा राजा.
नेमकं काय काय साहित्य आहे त्यात?
त्याच्यामध्ये वह्या आहेत, त्याप्रमाणे पुस्तकं आहेत, स्कूल बॅग आहे, त्याप्रमाणे कंपास आहे, त्याप्रमाणे जेवणाचा डबा आहे, त्याप्रमाणे पेन्सिल, पेन इत्यादी संपूर्ण साहित्य, शैक्षणिक लागते ते साहित्य आहे. कारण संपूर्ण उद्ध्वस्त झाला मराठवाडा, त्याच्यामध्ये लालबागच्या राजाच्या रूपाने एक आशीर्वाद रूपी थोडंसं पाठबळ, एक खारीचा वाटा म्हणून मंडळ उचलते.
मग इकडेच जाऊया आपण पुढे.
आणि नंतर मग पुढचा आपण माढाला रात्री.
मी उभीच घेतो व्हिडिओ रील्ससाठी.
जाणार ते.
चालू पण झाले वाटतं. सगळे बोलतात कोणचे रील आले, कोणचे रील आले.
धन्यवाद.